नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 4 वाजता नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा थेट होणार खात्यात वितरित. पहा संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, कालच लाडक्या बहीण योजनेचा 9वा हप्तासुद्धा आता महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहेत की नमो शेतकरीचा सहावा हप्ता नक्की आमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर PMचा 19वा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मोदींच्या हस्ते वितरित झाला आणि तेव्हाच नमोचा सहावा हप्तासुद्धा आपल्या खात्यामध्ये वितरित व्हायला हवा होता, परंतु तो झाला नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर ते तुम्ही अवश्य काढून घ्यायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी ओळखपत्र हे खूप महत्त्वाचं असणार आहे. तर त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमची eKYC complete आहे की नाही तेही चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते सुद्धा तुम्हाला एकदा चेक करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे, कारण या चुकांमुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 5वा हप्ता हा वितरित झालेला आहे, तर त्यामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना तो हप्ता वितरित झालेला नाही. कारण हे तिन्ही प्रॉब्लेममध्ये एक जरी प्रॉब्लेम तुमचा नो असेल तर तुम्हाला येणारा नमोचा सहावा हप्ता हा वितरित होणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमची खबरदारी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी बांधवांना ज्या सर्व शेतकरी बांधव ज्या प्रतीक्षेत आहेत तो म्हणजे नमोचा सहावा हप्ता नक्की केव्हा भेटणार. तर राज्याचा अर्थसंकल्प नुकताच जाहीर झाला आहे. त्यातच नमोच्या सहाव्या हप्त्याला अजितदादा पवार यांनी मंजुरी दिलेली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार 15 मार्च ते 20 मार्च या दरम्यान आता नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTद्वारे जमा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.